चालू.
हो, एक अजून एक असा प्रश्न होता की तुम्ही ज्या प्रभागामध्ये इच्छुक आहात किंवा पुणे शहरामध्ये भरपूर उमेदवार तुमच्यासारखे इच्छुक आहेत,
हो, बरोबर.
सत्ताधारी पक्ष सत्ताधारी पक्षाकडे आज उमेदवारी मागण्यासाठी भरपूर जण मागे पडले.
हं. बरोबर.
आज तुमच्या प्रभागात पण चार जागांसाठी चाळीस जण इच्छुक आहेत. तुम्हाला त्याबद्दल काय म्हणायचं?
नाही, त्या त्याबद्दल मला तुमची माझी काही दुश्मनी आहे का? त्या विषयावर मला बोलू नका. पुण्याच्या विकासाबद्दल बोलवा, मी शंभर टक्के सांगेल. नको त्या प्रश्नांना मला खरंच नका विचारू, कारण तो प्रश्न विचारणं माझ्यासाठी लय त्रासदायक ठरेल.
तर दुसरं एक असं विचारू शक आज पुणे शहरामध्ये ट्रॉफिकची समस्या खूप आहे.
हं.
म्हणजे ट्रॉफिकची समस्या इतकी आहे की जर पेठेतल्या पेठेत एका पेठेतून दुसऱ्या पेठेत जायचं म्हणलं तर अर्धा अर्धा पाऊण तास लागतो. आणि यामध्ये सर्वात जास्त नुकसान होतंय ना हे कामाला जाणाऱ्या जे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये कामाला जाणारे लोक असतात ते वेळेअभावी लवकर पोहोचू शकत नाही ट्रॉफिक अभावी. आणि दुसरं म्हणजे विद्यार्थी, आज विद्यार्थ्यांच्या रिक्षा सुद्धा आहे ना बऱ्याच ठिकाणी ट्रॉफिकमध्ये अडकलेल्या दिसतात, शाळेपर्यंत पोहोचू शकत नाही. याबद्दल काय नियोजन झालं पाहिजे पुण्यात?
एक तर काय झालंय, पुण्याची रहदारी खूप वाढलेली. त्यात तुम्ही बघितलं असेल का नाही माहित नाही मला, तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही निश्चितच बघितलं असेल. तुम्ही आज ज्या ठिकाणी समजा आता कोथरूडमध्ये गेले, सिटीमध्ये कुठल्याही पेठेमध्ये जर गेले, एखादा रस्ता खोदला असेल तर तो रस्ता खोदल्यानंतर त्याच्यात कुठलं काय काय टाकतात मला माहित नाही बाबा, सारखे पाईपच बघत असतो मी, पाईपलाईन चालूच असतात. मला एक कळत नाही, आपल्या पुण्यातल्या लोकांना शौचालयाशिवाय काही दुसरी कामं आहेत का नाही माहित नाही. एवढी पाईपलाईन टाकावं लागते आपल्याला, म्हणजे एवढे शौचालयात जातात आपली लोक का ह्यांच्या तिजोऱ्या भरण्यासाठी या सारखेच पाईपलाईन रस्ते खोदून टाकतात. आणि ते रस्ते खोदल्यामुळे काय होतंय, रस्ते बंद केले जातात. मग पर्यायी रस्त्यांवरती त्या जागा रस्ते निवडले जातात आणि त्या रस्त्यांवरती इकडचं पण ट्रॅफिक तिकडचं पण ट्रॅफिक, अशा पद्धतीने ट्रॅफिक जाम होतं. त्यामुळे यांनी काय आता मला माहित नाही. आता तुम्ही जर दारवाला पूल म्हणजे दारवाला पुलापासून फडके आहोत हा रस्ता आहे ना, जर तुम्ही बघितला असेल ना, जर तुम्ही पाठपुरावा काढा, माझ्याकडे आहे पुरावे, मी तुम्हाला दाखवत. तो रस्ता आहे ना आत्तापर्यंत इतक्या वेळा खोदला, इतक्या वेळा, मला असं वाटतं एक हजार दीड हजार कोटी तर तिथेच खर्च झाले असेल.
मग हा सगळा जनतेचाच पैसा लोटला जातो.
शंभर टक्के जनते जनतेचा पैसा लुटून ठेकेदारांना सक्षम केलं जातं. ठेकेदारांच्या माध्यमातून जो जो तिथला जो नेता आहे, पुढारी आहे, जो कोण नगरसेवक आमदार, त्याच्या तिजोरीत ते पैसे जातात.
एक विरोधक म्हणून तुम्ही याबाबतीत काय करू इच्छिता?
माझा तर पहिल्यापासून मी विरोधक नाही, मी विरोधक जरी नसतो ना तरी मी यांच्या विरोधातच राहणार आणि कायम राहणार, कारण हा शंभर टक्के हा फ्रॉड आहे आणि लोकांच्या हे सगळ्या नजरेत येतं. पण काय होतं, लोक घाबरतात.
मग हेच मला तुम्हाला विचारायचं आहे की सामान्य माणूस काय होतं, राजकारणी माणसाला उत्तर द्यायचं म्हणलं किंवा त्याच्याबरोबर थोडीशी शाब्दिक जरी काही करायचं म्हणलं तर ते बॅकफूटवर येतात. पण आज तुम्ही स्वतः राजकारणामध्ये आहात, तुम्ही अशा पद्धतीचे आवाज का नाही उठवले?
माझं एकच म्हणणं आहे, माझ्याकडे जेव्हा विषय येतात किंवा मी स्वतः पाहतो तेव्हा मी यांना विरोध करतो.
आणि ताकदीने करतो. पण जर लोकांना जर असं वाटत असेल की माझ्या माध्यमातून जर ह्यांना तुम्हाला म्हणजे विरोध करता येत असेल तर बिनधास्त लोकांनी माझ्याकडे यावं. मी त्यांचं नक्कीच म्हणजे त्यांच्या पाठीशी उभा राहून प्रत्येक मार्ग मोकळा करण्याची मी नक्कीच शाश्वती देतो.
एखाद्या ठेकेदाराचं ज्या पद्धतीने रोडवर काम चाललेलं असतं किंवा ड्रेनेज लाईन वगैरे टाकायची कामं चाललेली असतात किंवा डांबरीकरणाचं कामं चाललेली असतात, अशा ठिकाणी सामान्य व्यक्ती जाऊन त्या ठेकेदाराला विचारू शकतो का की बाबा तू मटेरियल काय वापरलंय, काय आहे, आम्हाला दाखव?
शंभर टक्के विचारू शकतो. जर त्या नागरिकाला जर त्यातली माहिती जर असेल पूर्ण तर तो चांगला माहिती अधिकारात विचारू शकतो. आता मला सांगा, आत्ताच्या घडीला जर भरपूर ठिकाणी काम चालू आहे, आता ते सीसीटीव्हीचे कामं चालू आहे. एक सीसीटीव्हीचं खोदकाम करताना एक सीसीटीव्हीचं खोदकाम करताना वर्क ऑर्डर कुठलंही काम असू द्या, तुम्हाला जेव्हा रस्ते खोदले जातात किंवा फुटपाथचं काम असू द्या, आकाशचिन्हाचं काम असू द्या, महापालिकेचं रिलेटेड कुठलंही काम असू द्या, तुम्हाला त्या ठेकेदाराला त्या वर्क ऑर्डर्स लावल्याशिवाय ते काम करता येत नाही. आज तक मी वर्क ऑर्डर कुठंच पाहिलेली नाही. त्या वर्क ऑर्डरमध्ये सगळं लिहिलेलं असतं की ह्याचा ठेकेदार कोण आहे, ह्याचा कालावधी किती, हे केलेलं काम किती वर्ष चालणार आहे, हे किती वर्ष थोडं महिन्यामध्ये हेच तोडतात परत.
आणि बऱ्याच वेळा या गोष्टी पण निदर्शनास आलेल्या आहेत की काय होतं की नगरसेवक येतात, नगरसेवक काय करतात की डांबरीकरण करतात रस्त्यावर. डांबरीकरण केल्यानंतर त्यांना आठवतं काही दिवसांनी की अरे ड्रेनेज टाकायची राहिली, आणि दोन तीन महिन्यानंतर हे उद्योग परत चालू होतात.
तुम्हाला आपल्या नद्यांचं सांगतो, त्रिवेणी संगम कधी बघितलाय का तुम्ही? आपल्या संगम नदी वगैरे असे दोन तीन नद्या एकत्र आले की संगम होतो, बरोबर का नाही? आता आपल्याकडे रस्त्यांचे संगम झालेले, मध्ये सिमेंट रोड, त्याला चिटकून खोदलं की तिथं डांबरीकरण, त्यालाच कधी त्याच्या बाजूचं खोदलं की त्याला ब्लॉक टाकतात. असे त्रिवेणी संगमचे रस्ते बनवलेले आहेत आपल्या इथं. हे इतका भ्रष्टाचार झालाय स्वतःच्या तिजोऱ्या भरण्यासाठी. मग त्याच्यानंतर हेच परत कुठं काही निघलं वगैरे काय की परत त्याचं महापालिकेतनं टेंडर पास करायचं, तो रस्ता परत खोदायचा, परत त्याचं काम करायचं. त्या सिमेंट रोड आपल्याला का आपण आणले होते, भारतामध्ये का आले होते की कारण तो लॉंग लाईन चालणार. हे लॉंग लाईन थोडं हे सहा महिन्यातच तोडून टाकतात. आणि जे पूर्ण म्हणजे पूर्व अवस्थेत चांगले रस्ते ते सुद्धा खोदून नानापेठेत झालेले आहेत असे रस्ते, चांगल्या अवस्थेत असलेले रस्ते खोदून परत तिथंच रस्ते केले. मग तोडलाच कशाला होता? अहो खेडेगावांमध्ये पायवाटांवरनं लोक वर्षानुवर्ष राहत आले, पिढ्यानपिढ्या राहत आले. आपण सहा महिन्याला रस्ता बदलतोय, असं काय आपण चालतो?
तुम्ही आता जसं बोलले की हे रस्त्यांचे जे बोलले तुम्ही आता, त्याच्यावरून अजून एक मुद्दा आठवतो की काय होतं माहिती आहे का की सामान्य नागरिक म्हणून ज्यावेळेस आपण ह्या रस्त्यांचा वापर करतो, ह्या रस्त्यांचा वापर करताना अशाही गोष्टी आढळतात की अतिक्रमण एकतर भरपूर आहे आपल्याकडे, पार्किंगचा विषय पण भरपूर आहे, आणि पार्किंगच्या विषय आणि अतिक्रमणाबरोबर ह्या ज्या रिक्षा पुण्यातले रिक्षा पुण्यातल्या रिक्षांना परमिट हे प्रमाणाच्या बाहेर वाटले गेलेले आहे.
हम्म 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 हम्म. हम्म, हम्म.
एक ज्वलंत मुद्दा आहे, प्रमाणाच्या बाहेर रिक्षावाल्यांना परमिट वाटले गेले आणि रिक्षावाल्यांमध्ये परमिट जास्त प्रमाणात वाटल्यामुळे भरपूर रिक्षा चालक आज रिक्षा चालवतात पोट भरण्यासाठी.
हम्म, हम्म. बरोबर.
काही जण असे आहेत की पोट तिडकीने कुठेतरी लोन घेऊन रिक्षा घेऊन आलेले आहेत, पण आज त्यांची कंडिशन अशी आहे की सध्या हजार रुपये सुद्धा ते कमवू शकत नाही.
बरोबर.
तर हे कमवू नाही शकत याला कुठेतरी सरकार जबाबदार आहे का, काय म्हणतो?
शंभर टक्के आहे. आता मला सांगा तुम्ही, पर्व पूर्वी काय होतं, आता मी एक माझे वडील देखील रिक्षा चालकच आहेत, तेही रिक्षा ड्रायव्हर आहे, आम्ही एक सामान्य कुटुंबातलेच आहेत. त्यावेळेस कसं होतं, लिमिटेड परवाने दिले जात होते. ठीक आहे, आता रोजगार नाहीये लोकांना, त्यासाठी दिलेही असतील, पण त्याच्यामुळे काय झालं, ज्या ह्या ज्या कंपन्या आल्यात उबेर.